आणि काहींनी, तुमच्यातल्या काहींनी असं पर्सनल इमोशन्स मांडल्या. That was very important. तुमच्यातल्या एकीने असं पण म्हणलं की मी इंडिपेंडंट झाली आहे, मी कोणावर डिपेंडंट नाही आहे आणि मी फॅमिली फीड करू शकते. आणि याचं मूळ जे आहे ते फुलेंनी, सावित्रीबाईंनी जी चळवळ चालू केली होती त्याच्यात हे मूळ आहे. तर म्हणजे तुम्ही सगळ्या इंडिपेंडंट एक टीचर्स आहात, म्हणजे तुम्ही सावित्रीबाईच्या बिरादरीच्या आहात, सावित्रीबाईंच्या कम्युनिटीमधल्या आहात, लक्षात घ्या. तर घोषणांनी सुरुवात करूयात. तुमचं आमचं नातं काय?
जय शिवराय.
तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
क्रांतीज्योती महात्मा फुलेंचा, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंचा जय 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 भीम, जय भीम, जय भीम.
विजय असो. विजय असो.
गुड. तर सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. जसं नीता म्हटली की हा आपला सण आहे अकरा एप्रिल, आणि आज आपला दुसरा लगेच जोडून सण येतो आहे चौदा एप्रिलचा. तर हे सण आहेत आपल्या आधुनिक काळातले सण आहेत हे. मागचे सण तुम्हाला साजरे करायचे नाही करायचे, कसे करायचा हा तुमचा प्रश्न असतो, बरोबर आहे. तर मला म्हणजे महात्मा फुलेंचा आपण चित्रपट बघून आलो होतो सगळेजण. तो पिक्चर जो आहे आपले एक मित्र मित्रपरिवारातले आहेत प्रवीणदादा गायकवाड, त्यांनी त्या पिक्चरची निर्मिती केलेली आहे आणि माझे चांगले मित्र आहेत दादा, त्यांच्याशी संपर्कात असतो मी. तर त्या चित्रपटातले प्रसंग आपण बघितले, त्यातला एक प्रसंग फक्त मला तुम्हाला परत एकदा आठवण करून द्यायचा आहे. आणि त्या प्रसंगामध्ये आपले जळगावचे कलाकार आहेत गोनाजी, आप ते पण आपले मित्र आहेत, आपल्या चळवळीतले आहेत. तर त्यांनी ते सावित्रीबाईंच्या भाऊचा रोल केलेला आहे त्यांनी. आणि ते येतात घरी, जेवण करत असतात, अंधाराचे कंदील लावलेले आहेत. आणि ते तात्यांना म्हणतात की तात्या तुम्ही इतके वर्ष झाले मूलबाळ झालं नाही, तर आता तुम्ही दुसरं लग्न करा, आमची तुम्हाला परमिशन आहे, आमचं काही त्याच्यात आक्षेप नाही. हे सावित्रीबाईंच्या माहेरचे लोक बोलतात. तर तात्या त्याच्यावर चिडतात आणि ते काय म्हणतात तुम्हाला आठवतं का? ते ते म्हणतात की आम्हाला मूलबाळ नाही तर तू नॅचरली असं का अजून करतो की हा सावित्रीचाच दोष आहे, हा माझा पण दोष असू शकतो, त्याच्यामुळे तू तिचंच लग्न कर मूलबाळासाठी, आणि माझी काहीच आक्षेप नाही, माझी काहीच हरकत नाही. कळतंय तुम्हाला किती कुठल्या टोकाचा विवेकवादी हा तरुण होता की जर आम्हाला मूलबाळ होत नाही आणि तुम्ही जर मला दुसरी बायको करायचं म्हणताय, तिलाच किंवा दुसरा नवरा करत नाही, हे आज तरी कोणी स्वीकारेल का?
आणि हे का नाही स्वीकारत आहेत? खरं म्हणजे बाईला दुसरा नवरा, तिसरा नवरा, चौथा नवरा, पाचवा नवरा करायची पण मुभा काही धर्मग्रंथांमध्ये दिलेली, बरोबर आहे की नाही? आपलं काहीच टीका करायचं कारण नाही, कारण ही प्रथा आजही काही संस्कृतींमध्ये आहे. या आपण जर भूतानमध्ये गेलो तर तिथे आजही बायका एकापेक्षा जास्त नवरा करतात, बायकांना नवरे असतात. ती घरी एकच बाई असते आणि मग एक नवरा इकडे कामाला जातो कामाला जातो आणि त्यांचा तो संसार चालतो. तर ही पूर्वी प्रथा होती, मग ती मोडली आणि ती तिच्या उलटी प्रथा पण होती, ती कंटिन्यू राहिली. कारण सगळा जो समाजावर धर्मग्रंथांवर जो ताबा होता तो पुरुषांचा झाला आणि त्यांनी त्याप्रमाणे मांडणी केली. तर याला छेद देणारं इतकं विद्रोहाचं, इतकं टोकाची भूमिका घेणारे महात्मा फुले होते. आणि ही साधी गोष्ट होती, ही ही एक एक गोष्ट फक्त त्यांच्या आयुष्यातली होती. असं त्यांनी आयुष्याच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये अशी विवेकाची भूमिका घेतली, विद्रोहाची भूमिका घेतली प्रत्येक क्षेत्रात. म्हणजे ते त्यावेळेला जे बघायचे की लहान लहान मुलींचे लग्न होतात, बालविवाह होतात आणि मग ते बालविवाह कोणाशी होतात तर ज्याची बायको मरते त्या म्हाताऱ्याशी होतात. मग तो साठीचा पन्नाशीचा असेल, मग तो मरून जायचा कुठल्या तरी कारणाने, तर ती एवढीशी मुलगी मग ती कायमची विधवा व्हायची, कारण तिला धर्मग्रंथाप्रमाणे, ब्राह्मण धर्माप्रमाणे तिला पुनर्विवाह करायची परमिशन नाही. आणि मग ती आयुष्यभर विधवा राहायची. पण ती विधवा राहायची, पण ते तिच्या आजूबाजूचे जे होते पुरुष मंडळी ते तिचा उपभोग घ्यायचे, त्यातून ती गरोदर व्हायची आणि ती गरोदर झाली की मग ती आत्महत्या करून घ्यायची, कारण तिच्यावर छिची तू व्हायचं किंवा ते बा बाळ जन्माला आलं की ते बाळ ती मारून टाकायची, गर्भाची हत्या करायची, कारण तिला जगायचं असायचं. याच्यासाठी सुद्धा त्यांनी सोय निर्माण केली. म्हणजे कुठल्या लेवलचं ते. आणि शाळा कोणासाठी निर्माण केली तर मुलींसाठी केली. मुलींमध्ये पण शूद्रांच्या, महारांच्या, मांगांच्या मुलींची देखील सोय केली. त्यांच्या शाळेमध्ये शिकणाऱ्या ब्राह्मण मुली होत्या मुख्यत्वे सुरुवातीला, म्हणून त्यांनी इतर जातीच्या मुलींची मग मुलांची शाळेची सोय केली. कारण त्यांना कळलेलं होतं की शिक्षण जे आहे ते नाही आहे या लोकांमध्ये, कारण या समाजाला स्त्रियांना शिक्षणापासून अडवलं गेलेलं आहे. सत्य काय आहे, ज्ञान काय आहे हे यांना मिळूच द्यायचं नाही. यांना मिळू दिलं नाही म्हणजे हे आपलं ऐकून राहतील. आणि त्याच्यासाठी समुद्र क्रॉस करू नका. म्हणजे तिथे काय चाललंय, अरबमध्ये काय चाललंय, दुसऱ्या देशांमध्ये काय चाललंय तुम्हाला समजूच नाही, ज्ञान मिळूच नाही. म्हणून जे ज्ञान लिहिलं गेलं ते अशा स्पेशल भाषेत लिहिलं गेलं की ती तुम्हाला वाचायला परमिशनच नाही, संस्कृत भाषा.
असं सगळं जे ज्ञान रेस्ट्रिक्ट केलं गेलं, त्याच्यामुळे महात्मा फुलेंनी एक अखंडामध्ये लिहिलं. काय लिहिलं कोण सांगेल मला? ज्ञानाविषयी, विद्येविषयी, अविद्येविषयी.
विद्येविना मती गेली,
विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले आणि वित्ताविना शूद्र खचले.
मती गेली, नीती गेली, नीती गेली, गती गती गेली, वित्त शूद्र खचले.
म्हणजे ज्ञान नसल्यामुळे, विद्या नसल्यामुळे जी आर्थिक आणि सामाजिक अधोगती झाली शूद्रांची, महिलांची, याचं जे गणित होतं ते महात्मा फुलेंना कळलं. आणि म्हणून त्यांनी जेव्हा त्यांना शिकायला मिळालं मिशनरीच्या शाळेतून, त्यांच्या हे लक्षात आलं, तेव्हा त्यांनी सगळ्यात आधी सावित्रीला शिकवलं. आणि सावित्री ही पहिली इंडिजनस म्हणजे made in India, trained in India teacher झाली. आणि त्यांनी अशी पहिली इंडिजिनस मुलींची शाळा काढली. त्याच्या आधी शाळा होत्या पण त्या मिशनरीच्या होत्या. त्याच्या आधी पण काही लोक टीचर म्हणून ट्रेन होत होते, पण ते त्या मिशनऱ्यांच्या शाळांमध्ये ट्रेन होते. ही त्यांच्या सिस्टीममध्ये ट्रेन झालेली पहिली शिक्षिका, देशातली पहिली महिला शिक्षिका होती. आणि ते महत्त्व आहे. आणि त्यांना काय काय त्रास झाले आपण ते माहीत आहे. आज आपल्याला आपण थोड्याशा गोष्टी बोलतो तर त्याच्यासाठी नुसतं स्टेटसवर असं म्हणतो आपण की हा जो वायफळ खर्च अयोध्येला तुम्ही राजकीय रामासाठी करताय, त्याच्याऐवजी या झोपडपट्टीतल्या मुलांना लायब्ररी काढा, तिला रामाचं नाव द्या, सीतेचं द्या, हरकत नाही. नुसतं असं म्हणायला सुद्धा लोक आक्षेप घेतात. तर त्यावेळेला महिलेला शिकवणं, मुलीला शिकवणं, विचार करा, हे केवढं मोठं पाप होतं त्या धर्माच्या मान्यतेनुसार. ते त्यांनी पाप सुरू केलं तर त्यांच्या जीवावर उठले ना, त्यांचा खून करायसाठी लोक पाठवले. आणि ते खून करायला जे गेले आपण बघितलं सत्य सत्यशोधक चित्रपटामध्ये, त्यांच्याच असं लक्षात आलं की अरे हे तर आमच्याच मुलाबाळांसाठी काम करतायत आणि आम्ही यांना मारतोय. हा समाज देखील तसाच आहे. या समाजाला आपलं हित कशात हे कळत नाही, म्हणून तो आपल्याला विरोध करतो. लक्षात घ्या, यांना खरा रामच माहीत नाही, त्यामुळे ते या अशा काल्पनिक कृत्रिम ज्या रामाच्या नावाने ज्या गोष्टी केल्या जातात ते याच्यातच राहतात आणि त्यांना तोच धर्म वाटतो, कारण त्यांना खरा रामच माहीत नाही, त्यांना खरा कृष्ण माहीत नाही, त्यांना खरा धर्म माहीत नाही. आणि हे काम महात्मा फुलेंनी, सावित्रीबाई फुलांनी त्यावेळेला केलं. विचार करा, एकोणीसाव्या शतकात, आता कोणीतरी त्यांचा जन्म सांगितला, अठराशे तेवीसचा जन्म आहे त्यांचा आणि नव्वदला त्यांचा मृत्यू झाला, अठराशे नव्वदला. तर या वेळेला त्यांनी ब्राह्मणी धर्मग्रंथांचं वाचन केलं आणि त्याचा अभ्यास केला आणि त्यातल्या एकेका पात्रावर त्या ग्रंथांमधल्या त्याची त्यांनी चिकित्सा केली.
आणि त्या चिकित्सेतून त्यांनी पुस्तकं लिहिली. त्या देवतांना त्या ज्या मान्यता होत्या त्या देवांना त्या देव्यांनाच त्यांनी चॅलेंज केलं. त्यांनी ब्रह्माला पत्र लिहिलं की तू अशी कशी सृष्टी तयार केली, अशी कशी विषमता निर्माण केली, मला याचं उत्तर दे. सहा महिन्यात मला याचं उत्तर लिहून पाठव. ब्रह्माला चॅलेंज करणारा, ब्रह्माला पत्र लिहिणारा आजपर्यंत आजच्या ह्या इतिहासामध्ये एकच व्यक्ती होऊन गेलेला आहे आणि त्याला ब्रह्माने उत्तरच पाठवलेलं नाही आहे. अजूनही उत्तर आलेलं नाही त्या ब्रह्माचं. परंतु त्या पत्रामुळे जे आपले इंडिकेटर लागलेत, ते आपण ब्रह्माला प्रश्न विचारायला लागलो की तू असं कसं काही लोकांना तोंडातनं शुद्ध निर्माण केलं आणि असं कसं आम्हाला पायातनं सगळ्या महिलांना शूद्र निर्माण केलं, हा प्रश्न त्यांनी तुमच्यासाठी विचारला आणि त्याचं उत्तर त्यावेळेला ब्रह्माने तर दिलं नाही, पण ते आपल्याला मिळायला लागलं की हे सगळं काल्पनिक आहे जे आपण करतोय. त्यांनी सगळे दहाच्या दहा अवतार जे काय जे जेवढे अवतार आहेत या सगळ्या अवतारांची चिकित्सा केली आणि या अवतारांचा भांडाफोड केला. हे कसं खोटं आहे, हे कसं षडयंत्र आहे, नुसतं खोटंच नाहीये, काल्पनिकच नाहीये, हे षडयंत्र आहे, आमच्या विरोधात षडयंत्र आहे, हिंदूंच्या विरोधात षडयंत्र आहे, असं महात्मा फुलेंनी सांगितलं. लक्षात घ्या, म्हणजे त्यांनी धर्मग्रंथ लिहिणारी जी टोळी आहे, स्वार्थी टोळी, त्यांना हिंदू विरोधी डिक्लेअर केलं. हा भाग आपल्याला समजायला पाहिजे. हे जोपर्यंत आपल्याला समजत नाही तोपर्यंत महात्मा फुलेंचा जो विद्रोह आहे, त्यांची जी चिकित्सा आहे, बघा चिकित्सा खूप महत्वाची आहे आयुष्यामध्ये. म्हणजे हीच चिकित्सा शाहू महाराजांनी केली आहे, बाबासाहेब आंबेडकरांनी तर ती इतक्या लेवलला केलेली आहे, कारण बाबासाहेब आंबेडकर हे अकॅडमिक पर्सन होते, त्यांचं आयुष्यच अभ्यासामध्ये गेलं, लिखाणामध्ये गेलं. आणि त्यानंतरचे सगळे जे समाजसुधारक हे चिकित्साच करतायत, जे विद्रोही लेखक हे चिकित्सा करतायत की या समाजामध्ये चाललं काय आहे, कशामुळे आहे. म्हणजे एखाद्या घरामध्ये जेव्हा आपण आयुष्य जगतो, तुमचं घर आहे तर तुमच्या घरामध्ये काय सुरू आहे, कोण कोण काय काय करतंय, का करतंय, कशामुळे करतंय, त्याला पार्श्वभूमी काय, त्याला इतिहास काय, त्याला लॉजिक काय, याची चिकित्सा तुम्हाला करता आली पाहिजे. आणि ही चिकित्सा आपली सकाळी उठण्यापासून तर झोपेपर्यंतच्या प्रत्येक गोष्टीची केली पाहिजे. लक्षात घ्या. तर आज मी तुमच्यासमोर असा आलेलो आहे, एक हे कपडे घालून आलोय. काल मी टी शर्टवर फिरत होतो, आज मी टी शर्ट न घालता हा ड्रेस घातला, कारण मला माहिती आहे की मला अजून काही कार्यक्रम अटेंड करायचे आहेत. तर नुसतं टी शर्ट घालण्यापेक्षा मी एक सोबर शर्ट घालावा की जेणेकरून माझं जे आजची जी इमेज आहे ती चांगली दिसेल. बरोबर आहे. आज मी सोबत घड्याळ घालून घेतलं, कारण मला टाईमचं एक अवेअरनेस असावं. मी इंग्लंडमधून इकडे आलो आहे तर मला वेळ लक्षात राहावी वेळोवेळी.
तशी तुम्ही पण चिकित्सा केली पाहिजे की मी आज सकाळी सकाळी उठले आणि मी आज टिकली लावली, आज मी माझं मंगळसूत्र व्यवस्थित केलं, आज मी साडी घातली. या प्रत्येक गोष्टीची की तुमच्या वेशाची, तुमच्या राहण्याची, बोलण्याची चिकित्सा तुम्हाला करता आली पाहिजे प्रत्येक गोष्टीची. काही लोकांनी सकाळी उठल्या उठल्या देवाराचं काही देवबिव धुतले असतील, काही लोकांनी तुळशीला पाणी घातलं असेल, काही लोकांनी अजून काही सूर्याला नमस्कार केला असेल. प्रत्येक गोष्टीची चिकित्सा तुम्हाला करता आली पाहिजे. आणि चिकित्सा करता येणं हेच बाबासाहेब आंबेडकर, सावित्रीबाई फुले, महात्मा फुले, शाहू महाराज यांच्या जीवनातून आपल्याला घेता आलं पाहिजे. हाच त्यांचा संदेश आहे. तो घेता नाही आला, नुसतं जय ज्योती जय सावित्री केलं आणि स्टेटस ठेवलं तर त्याला अर्थ नाही. आपल्याला डोळस होता आलं पाहिजे, हा याच्यातून संदेश आहे. म्हणून विद्या महत्त्वाची आहे. आणि ह्या विद्याचं जे तुम्ही जर नीट अभ्यास केला ना, भगवान बुद्धाचा जर अभ्यास केला, भगवान बुद्धाने असंच्या असं पाली भाषेमध्ये विद्येवर लिहिलेलं आहे आणि त्याचं सोपं करून महात्मा फुलेंनी विद्येवर आपल्या दैनंदिन जीवनात, सामाजिक जीवनात विद्येचं काय महत्त्व आहे, म्हणजे त्यांनी ते अध्यात्मासाठी लिहिलं, लक्षात घ्या, पाली भाषेतून. आणि महात्मा फुलेंनी हे मराठी भाषेतून त्या त्यावेळच्या मराठी भाषेतून लिहिलं. आणि त्यांनी आपल्याला सांगितलं की विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले आणि वित्त नसल्यामुळे शूद्र खचले. तर हा मेसेज लक्षात ठेवा आणि आत्मसात करा. आणि हाच तुम्ही तुमच्या फॅमिलीमध्ये तुमच्या मुलांना, इथे स्टुडंट्सला, म्हणजे इथे तुमचे मुलं आहेत यांना जर दिला तर that will be success. पटतंय? चलो, good, thank you so much. Jai Jyoti.